नमस्कार मैत्रिणींनो, तर आज केळी बनवाय केळीचे चिप्स बनवायला घेतलेले आहेत. सोमवारी यांना बाजारातून केळी घेऊन आलते. रजतला आणि वेणूला दोघाला पण खूप आवडतात हे चिप्स आणि बरेच दिवस झाले मी केलेले नव्हते, तर यांना बाजारात दिसले तर ते पण घेऊन आले. आणि काल आजारी असल्यामुळं काय व्हिडिओ टाकला नाही टाकला नाही आज पण अजून जास्त काही बरी झाली नाही तब्येत, पण म्हटलं आता हे केळीचे चिप्स करावेच लागते, नाहीतर हे केळी पिकून जाते. तशा हळूहळू पिकायलाच लागल्या होत्या, थोडे चिप्स लाल लाल व्हायला लागले होते. कुणी कुणी वरतूनच ह्याच्यावर पाण्या मिठाचं पाणी असं शिंपडतात, पण मी काय तसं केलं नव्हतं. म्हटलं उगाच अंगावर वगैरे उडायचं, त्याच्यामुळं मी खालीच नंतर चटणी आणि मीठ वरतून असं टाकून मिक्स करून घेतले होते. तसे छान झालते चिप्स, चवीला छान लागत होते. आणि लेकरांसोबत आपण पण खातो तर आपल्याला पण थोडंफार असं चटकपटक घरात खायला असलं की बरं वाटतं थोडं अधूनमधून. तर छान झालते चिप्स. काल काही व्हिडिओ टाकला नव्हता आजारी असल्यामुळं, आज टाकते आणि असेच कंटिन्यू नक्की येत येत जातील व्हिडिओ, तुम्ही पण नक्की बघा. आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.